ग्रामगीता प्रचारक संदिपपाल महाराज यांची युग बदल न्यूज मराठीला विशेष मुलाखत.
मी सप्तखंजेरी निर्माते सत्यपाल महाराज सिरसोलीकर यांचा शिष्य संदीप पाल गीते, अंजनगाव सुर्जी. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा गेल्या 25 वर्षापासून जनमानसात पोहोचवण्याचं काम करतो. वंदनीय महाराजांची जी तळमळ होती, आजचा तरुण हा व्यसनाच्या अधीन न जाता देशसेवेकडे वळला पाहिजे, परंतु आजची परिस्थिती एवढी बिकट झाली म्हणजे अनेक तरुण हे व्यसनाच्या आहारी जाऊन आपलं जीवन संपवायला निघाले. म्हणून वंदनीय तुकडोजी महाराजांनी निराश झालेल्या तरुणाला विचाराकडे वळवलं. त्याकरता गावागावात गुरुदेव सेवा मंडळ, फुले शाहू आंबेडकरांचा विचार, वारकरी संप्रदाय जर जिवंत राहिला तर आजची तरुण पिढी ही व्यसनापासून वाचेल. आम्हाला जर वाचायचं असेल तर महामानवाचे विचारच वाचवणार आहेत. कारण आपण पाहून राहिलो अनेक तरुणांनी आपलं जीवनयात्रा संपवली आणि त्या तरुणांच्या जीवनयात्रा संपल्यामुळे ती व्यसनामुळे संपलेली आहे आणि त्यामुळे घराचे घर, कुटुंब बर्बाद झाले. अनेक लेकरं अनाथ झाले. लहान लहान लेकरं असताना तरुण माणसं व्यसनाच्या पायी मृत्युमुखी पडले. अनेक महिला विधवा झाल्या. म्हणून वंदनीय महाराजांची जी तळमळ होती तरुणांना व्यसनापासून सावधान करण्याकरता त्यांना सत्संगाकडे वळवलं आणि या अनेक महामानवांनी तोच विचार दिला. बाबासाहेबांचा तोच विचार होता 22 प्रतिज्ञेत, मी दारू पिणार नाही, मी वाईट काम करणार नाही. आम्हाला हे सर्व महामानवाचे विचार आत्मसात करून आणि विशेषतः वंदनीय महाराजांनी अनेक भजनं तरुणावर लिहिले. व्यसने सगळी सोडून द्याना, सरळपणाचे जीवन जगाना, हे ऐकाना संत पुरावे. संताचा पुरावा देऊन त्यांनी सांगितलं व्यसनाकडे, कारण जहर पीने वाला अकेला मरता है, शराब पीने वाला सब परिवार को मारता है, दूध जलता है पानी जलने के बाद, आदमी पछताता है वक्त जाने के बाद. वेळ गेल्यानंतर तरुण आपल्या व्यसनाच्या अधीन संपल्याच्या दारात असताना लक्षात येते. म्हणून त्यांनी वेळेत सावधान व्हावं आणि आपल्या आईवडिलाचं नाव रोशन करावं. महामानवांच्या विचाराची आपण कास धरावी, कारण या देशासाठी आम्ही पाहिलं भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सुभाषचंद्र बोस अनेक महामानव देशासाठी गेले. पण आजच्या देशाचं दुर्दैव आहे, आजचे तरुण देशीसाठी चालले. आपण पाहून राहिलो 31 ऑगस्ट जवळ आली, जसं काही मंदिरावर सप्ताह आला की लायटिंग टाकल्या जाते, मंदिरं सजवल्या जातात, असे आता 31 डिसेंबरच्या ना बिअर बार सजवले चालले. प्रत्येक बिअर बारवर लायटिंग टाकून सज्ज आहे, कारण 31 डिसेंबरच्या रात्री अतोनात दारू कट्टे. म्हणून त्या तरुणांनी ती 31 डिसेंबर दारू पिऊन न साजरी करता आपल्या घरात कुटुंबासहित गाईचं दूध आणून दुधाची बासंती करून पूर्ण कुटुंबात एकत्रित चांगली करावी हीच प्रार्थना आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत हा विचार देता. फार फार तुमचा आभारी आहोत. माझी जी मुलाखत युग बदल न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत येत आहे. युग बदल न्यूज चॅनलच्या माध्यमातून अनेक हे तरुण व्यसनापासून वाचावे त्याकरता ते नेहमी अनेक महामानवांचे, अनेक मान्यवरांचे मार्गदर्शन आपल्याला दाखवत राहतात. आणि आपण 31 डिसेंबर ही दारू पिऊन न साजरी करता आपल्या कुटुंबात एकत्रित येऊन गाईचं दूध पिऊन साजरी करावी हीच युग बदल चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना कळकळीची प्रार्थना.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.